नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. स्वच्छता निरीक्षक भरती 2025. भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न कमेंट्स होत्या की एक्झॅक्टली हा कोर्स करावा तर करावा कुठून, त्याचबरोबर कोर्सला फीज एक्झॅक्टली किती असते, या कोर्सचा फायदा आहे की नुकसान आहे, जर पुढे हा कोर्स केला तर हा फायदा होईल की नुकसान होईल, त्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी, यामध्ये जर हा कोर्स केला आणि मग पुढच्या दृष्टीने जर अभ्यास करायचा आहे तर कसा करायचा, या कोर्सने कोणत्या पोस्ट मिळतात, म्हणजे हा जर कोर्स केला तर फक्त एकच sanitaryinspector किंवा स्वच्छता निरीक्षक किंवा आरोग्य निरीक्षक याच पदाव्यतिरिक्त पण पोस्ट मिळतात का, किती पोस्ट मिळतात वेगवेगळ्या, म्हणजे आणखी वेगवेगळ्या पोस्टसाठी आपण अप्लाय करू शकतो का, जागा येईल काय आणि कधीपर्यंत, म्हणजे पुढच्या येणाऱ्या जागा कधीपर्यंत येईल आणि येईल का, हा एक प्रश्न. त्यानंतर नोकरीवर लागल्यावर पगार एक्झॅक्टली जवळपास किती, अंदाजित पगार किती मिळतो, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर एक्झॅक्टली याबाबत वेगवेगळे कमेंट्स येत राहतात आणि याबाबत त्यांना माहिती हवी आहे, म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. ठीक आहे, तर बघा कोर्स कुठून करायचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आत्ता ज्यांनी ॲडमिशन केलेलं नाही आहे आणि पुढे जे ॲडमिशन करणार आहे, कोर्स कुठून करायचा पहिला पॉईंट आहे. तर कोर्स हा करण्यासाठी भरपूर वेगवेगळ्या संस्थांनी आता ह्या कोर्सला आपल्या संस्थांमध्ये चालवत आहे. भरपूर संस्था आहे, इतक्या संस्था आहे की लिस्ट बनवली ती लिस्ट कमी पडते, इतक्या संस्था आहे. तर त्यामुळे कोर्स करत असताना आत्ता जी आरोग्य विभागाची भरती झालेली आहे, आरोग्य विभागाची जी भरती झालेली आहे त्या आरोग्य विभागाच्या भरतीने काही पत्र काढले, परिपत्र काढले आणि त्या परिपत्रामध्ये काही कॉलेजेसचे नाव आहे आणि त्या कॉलेजेसमध्ये जवळपास जे महत्त्वाचे कॉलेज आहे ते परिपत्र मी लवकरच तुम्हाला त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ उपलब्ध करून देईल. तर त्या अत्यंत महत्त्वाच्या अशा कॉलेज म्हणजे महत्त्वाचे जे कॉलेज आहे त्या कॉलेजची लिस्ट वगैरे दिलेली आहे त्यांनी, तर त्या कॉलेजमधूनच ते कोर्स करायचे. आता त्यामध्ये सर्वात आधी पहिल्या नंबरचं जे दाखवलं होतं त्यांनी, त्यामध्ये होतं मुंबईला जे कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत कोर्स चालवला जातो त्यांचं होतं. सेकंड नंबरला government ITI through काही कॉलेजेसला मान्यता आहे. जवळपास महाराष्ट्रात आत्ता सध्या स्थितीमध्ये 20-22 कॉलेजना, आधी 4 कॉलेजेसनाच मान्यता होती. एक गव्हर्नमेंट ITI Nanded, एक नागपूरचं कॉलेज होतं आणि एक आणखी कुठलं तरी कॉलेज होतं. असे 3-4 कॉलेजलाच मान्यता होती आणि आता 20 कॉलेजला ITI through आहे त्यांना मान्यता आहे. पण तो एक सर्टिफिकेट कोर्स होतो. ITI जो कोर्स करून घेतो तो सर्टिफिकेट कोर्स करून घेतो, ठीक आहे. आणि एक All India local self गव्हर्नमेंटमार्फतसुद्धा हा कोर्स चालवला जातो, त्यांच्याकडनं डिप्लोमा कोर्स होतो. तर असे 3-4 महत्त्वाचे कॉलेजेसचे नावं त्यामध्ये होते. ठीक आहे, तर तुम्हाला हे 3-4 कॉलेज जे आहे हे एकदम परमिशन असलेले कॉलेजेस आहे जे महत्त्वाचे आहे. त्यानंतर भरपूर पॅरामेडिकल कॉलेजेससुद्धा आहे, त्यांनासुद्धा आता मान्यता मिळालेली आहे. तर तुम्ही कोर्स करत असताना पूर्ण शहानिशा करावी की तिथे कोर्स व्हॅलिड आहे का, तिथला कोर्स व्हॅलिड आहे का. कारण असे काही काही संस्था अशा पण आहे की ज्यांना काहीच व्हॅलिड नाही ना, व्हॅलिडेशन्स नाही आहे आणि ते कोर्स चालवत आहे आणि मुलांना फसवत आहे. त्यामुळे असं फसू नका. कोर्स करत असताना जे काही परिपत्र निघालेलं आहे आरोग्य विभागाचं, मी लवकरच त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ उपलब्ध करून देईल, तिथूनच कोर्स करा ज्यांचं ज्यांचं आता ॲडमिशन व्हायची आहे. ठीक आहे, आणि ज्यांनी आता ॲडमिशन घेतलेले आहे कुठे पण, तर व्यवस्थित शहानिशा करा, फीस पूर्ण भरायची असेल तर, की त्यांचे व्हॅलिड आहे की नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा कोर्सला एक्झॅक्टली फीज किती, आता कोर्स करत असताना फीज किती लागत आहे. तर आता जवळपास काही कॉलेजेसचे जे मुंबईला जे कुटुंब कल्याणचं आहे त्यामध्ये तर ॲडमिशन फक्त 30 मुलांच्याच होतात आणि त्यामध्ये ते ऑनलाईन फॉर्म आणि खूप एक प्रोसेसने जावं लागतं तेव्हाच तिथे ॲडमिशन मिळते. बाकी कॉलेजेस जे आहे ITI आणि ऑल इंडिया लोकल सेल्फ यांचे फीज जवळपास 30 ते 40 हजाराच्या मध्ये आहे. ठीक आहे, तर जवळपास 30 ते 40 हजार रुपये फीज आता जवळपास फीज सगळ्याच कॉलेजनी वाढवलेले आहे आणि आता कॉलेजचे लोकंसुद्धा यामध्ये फीज वाढवून थोडं व्यवस्थित शिकवण्याचा यामध्ये तुम्हाला डीपमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तर या कोर्सला आता खूप जास्त संख्येत विद्यार्थी ॲडमिशन घेत आहे, त्यामुळे याकडे फीससुद्धा कॉलेजवाल्यांनी वाढवलेली आहे. ठीक आहे, तर कॉलेजवाल्यांचं यामध्ये जवळपास 30 ते 40 हजार फीस ते घेतात. ठीक आहे, या कोर्सचा फायदा की नुकसान. आता या कोर्सचा थर्ड नंबरचा पॉईंट बघा, या कोर्सचा फायदा आहे की नुकसान आहे. हा कोर्स केल्यामुळे फायदा की नुकसान, तर जवळपास 2012पासनं ते 2024पर्यंत जवळपास या कालखंडामध्ये म्हणजे या वेळेस या वर्षांमध्ये जागा नाहीच्या बरोबरीच होत्या, खूप कमी म्हणजे खूपच कमी जागा होत्या. मुलं कोर्स करून पस्तावत होते, डायरेक्ट पस्तावत होते की हा कोर्स आम्ही नसता केला तर बरं झालं असतं. ठीक आहे, म्हणून आत्ता 2024मध्ये फक्त 2024मध्ये याच्या एवढ्या जागा आल्या की विद्यार्थी कमी पडले असं समजू शकतो आपण. कारण जागा आल्या परंतु क्वालिफिकेशन सायन्सचं मागितलं होतं, 12वी सायन्स होतं, त्याचबरोबर BSc मागितलं होतं कुठे कुठे. त्यामुळे इथे विद्यार्थ्यांचं जे काही आर्ट्स कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी हा कोर्स केला होता त्यांचं नुकसानसुद्धा झालं. ठीक आहे, म्हणून या कोर्सचं जर सांगायचं झालं तर 2024मध्येच फक्त खूप मोठ्या प्रमाणात भरती आली. त्याआधी ज्या काही जागा येत होत्या त्या खूपच कमी होत्या, खूपच कमी.
ठीक आहे, नाईच्या बरोबरीत जागा होत्या आणि कॅन्टोन्मेंट बोर्डला वगैरे जागा येत होत्या, रेल्वेत वगैरे येत होत्या, परंतु तिथेसुद्धा सायन्स मागितल्या जातं. त्यामुळे आर्ट्स आणि कॉमर्सच्या विद्यार्थ्यांचा खूप नुकसान या 2024च्या भरतीतसुद्धा झालेला आहे. ठीक आहे, म्हणून सायन्स ज्यांचं 12वी सायन्स आहे आणि त्यांना आता हा कोर्स, ज्यांचं पण 12वी सायन्स आहे त्यांनीच ह्या कोर्सकडे वळावं. ज्यांचं 12वी आर्ट्स झालेलं आहे किंवा 12वी कॉमर्स झालेलं आहे आणि त्यांना जर sanitaryinspector किंवा स्वच्छता निरीक्षकचा कोर्स करू इच्छित असाल तर तुम्ही विचार करा, कारण जागा ज्या आहेत त्या सायन्सच्या लोकांना इकडे मिळतात आणि सायन्सच्याच लोकांचं क्वालिफिकेशन मागितलं जातं, म्हणून तुमचं डायरेक्टली नुकसान होतं आणि तुमचा त्या कोर्सचा, त्या डिप्लोम्याचा काहीही फायदा होत नाही. ठीक आहे, कोर्स एकाच वर्षाचा असतो. ठीक आहे, कोर्स एक वर्षाचा असतो. एका वर्षात तुमचे 2 वेळा एक्झाम होतात आणि कोर्स होतो. ठीक आहे, आता ते डिपेंडिंग आहे बोर्डवर, कोणतं बोर्ड एकच वेळा एक्झाम घेते, कोणतं बोर्ड 2 वेळा एक्झाम घेतं. ठीक आहे, तर त्यानंतर बघा चौथ्या नंबरचा पॉईंट आहे स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी. आता यामध्ये बघा स्पर्धा परीक्षेची तयारी, हा कोर्स केल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी विद्यार्थ्यांनी कशी करावी. तर बघा या जो परीक्षा होतात, आता आरोग्य विभागाची परीक्षा झाली किंवा महानगरपालिकेच्या परीक्षा झाल्या, यामध्ये जवळपास 60 ते 70% जे असते ना ते टेक्निकल म्हणजे स्वच्छता आणि आरोग्यावर विचारलं जातं. स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक हे पदं, 2 पदं मिळतात. ठीक आहे, आणखी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्याला सुद्धा हा कोर्स आता लागू झालेला आहे. तर 60 ते 70% जो पेपर असतो, 60 ते 70 प्रश्न जे असतात ते तांत्रिक म्हणजेच आरोग्य आणि स्वच्छतेसंबंधितचेच विचारले जातात. त्यामुळे तुम्हाला अभ्यास करत असताना जवळपास तांत्रिकचा अभ्यास जो आहे ना तो आधीच सुरू करून घेतलेला बरा. म्हणजे तुम्ही कोर्सला ॲडमिशन घेतलेली आहे तर स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा सुरू करून घेतलेली खूप चांगलं होईल, जेणेकरून तुम्हाला जर कोर्स होताबरोबर जर जागा आल्या तर तुम्हाला पटकन पेपर देता येईल आणि तुम्हाला पोस्ट काढता येईल. ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी कोर्स केला आणि यावर्षी नोकरीवर सुद्धा लागलेले आहे. खूप कमी वयात 21-22व्या वर्षी नोकरीवर रुजू झालेले आहे. ठीक आहे, म्हणून स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना याचं जवळपास 60 ते 70 प्रश्न, जवळपास 100 प्रश्नाचं परीक्षा असते, 100मधून 60 प्रश्न जे असतात किंवा 70 प्रश्न जे असतात हे आरोग्य आणि स्वच्छता निरीक्षक या घटकावर आधारित असतात आणि त्याचे संपूर्ण नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. शिक्षा मंत्रा आपलं ॲप आहे, यावर तुम्ही गेले तर तिथे तुम्हाला सगळं मिळून जाईल. ठीक आहे, आणि बाकीचं जो जनरल आहे गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्लिश आणि GK यावर ते बाकीचे 40 प्रश्न आधारित असतात. त्याचा जनरल अभ्यास तुम्ही सुरू ठेवावा. ठीक आहे, तर अशा प्रकारे व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचं स्पर्धा परीक्षेची तयारीसुद्धा लवकरात लवकर होऊन जाईल. त्यानंतर बघा या कोर्सने कोणत्या पोस्ट मिळतात? पाचव्या नंबरचा पॉईंट बघा, या कोर्समुळे कोणत्या कोणत्या पोस्ट मिळतात? तर सर्वात पहिलं म्हणजेच SI म्हणजे sanitaryinspector. ही पोस्ट असते महानगरपालिकेमध्ये किंवा नगर परिषदेमध्ये. आता नगर परिषदची सुद्धा भरती आली होती आणि जवळपास भरपूर विद्यार्थी या पोस्टवर आता काम करताय, याच वर्षी नोकरीवर लागलेले आहे. म्हणजे 2024मध्ये भरती आली होती, 2025मध्ये वगैरे पोस्टिंग झालेले आहे. ठीक आहे. महानगरपालिकेत सुद्धा भरती आल्या होत्या, पुणे, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, सॉरी संभाजीनगर, त्यानंतर आणखी सोलापूर महानगरपालिका, अशा वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा भरत्या आल्या होत्या सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या पोस्टवर. म्हणजे स्वच्छता निरीक्षक, sanitaryinspector म्हणजेच स्वच्छता निरीक्षक या पदावर रुजू झाले. त्यानंतर HI म्हणजेच हेल्थ इन्स्पेक्टर, एचचा फॉर्म होतो हेल्थ आणि इन्स्पेक्टर म्हणजेच आरोग्य निरीक्षक, मराठीत त्याला आरोग्य निरीक्षक म्हणतात. ठीक आहे. HI बघा, SI बनता येतं, HI बनता येते, हेल्थ इन्स्पेक्टर आरोग्य निरीक्षक. आरोग्य विभागामध्ये भरपूर जागा आल्या होत्या यावेळेस आणि भरपूर विद्यार्थी HIच्या पोस्टवर सुद्धा हा कोर्स करून आणि प्लस BSc, बघा इथे काय मागितलं होतं, हा कोर्स आणि BSc मागितले होते, तर आरोग्य निरीक्षक या पदावर लागलेले आहे. त्यानंतर MPW म्हणजेच मल्टीपर्पज हेल्थ वर्कर्स, त्यालाच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणतात. या पदासाठी सुद्धा आरोग्य विभागाने आता sanitaryinspector, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक हा कोर्स लागू केलेला आहे आणि 12वी सायन्ससुद्धा लागू केलेला आहे. त्यामुळे या पदावर सुद्धा तुम्हाला पोस्ट मिळते. त्यानंतर रेल्वेमध्ये मलेरिया इन्स्पेक्टर म्हणून पोस्ट येते, मलेरिया हेल्थ इन्स्पेक्टरची पोस्ट येत असतं, तिथे सुद्धा तुम्हाला या पदावर काम करता येत असतं. ठीक आहे. त्यानंतर GMCची जी भरती येत असते, DMERची भरती, तिथे सुद्धा सॅनिटरी इन्स्पेक्टरचं पद येत असतात. हॉस्पिटल, मोठे जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथे तुमची सॅनिटरी इन्स्पेक्टरची पोस्टिंग असते. स्वच्छतेसंबंधीचं संपूर्ण काम आपल्याला निरीक्षण आणि सुपरविजन करावं लागत असतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळे पदं येत असतात. स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, मलेरिया इन्स्पेक्टर, मलेरिया निरीक्षक, त्यानंतर तुमचं MPW या पदासाठी, एवढ्या वेगवेगळ्या पदासाठी तुम्हाला या एका कोर्समुळे तुम्हाला वेगवेगळ्या पदावर म्हणजेच परीक्षा देता येते आणि पोस्ट मिळवता येते. ठीक आहे. आता जागा येईल काय आणि कधी येईल बघा. आता जवळपास 2024 प्रत्येक वर्षी आता जागांचा लॉट जो झालेला आहे तो पंचवार्षिक योजनेसारखा झालेला आहे. इलेक्शनच्या एक वर्षाआधी किंवा 6 महिने आधी जागा येतात. म्हणजेच आता पुढचं इलेक्शन कधीपर्यंत आहे, तर पुढचं इलेक्शन जवळपास आपण 28 पर्यंत पकडू. ठीक आहे. 2028पर्यंत याच्या भरपूर मोठ्या प्रमाणात जागा येऊ शकतात आणि एक्झॅक्टली यावर्षी भरपूर जागा आलेल्या आहे, त्यामुळे जागा खूप येईल असं पण आपण म्हणता येणार नाही. 2024मध्ये भरपूर जागा आल्या, भरपूर जागा भरल्या, त्यामुळे भरपूर प्रमाणात पुढे जागा येईल असं म्हणता येणार नाही, कारण यावेळेस खूप मोठी भरती झाली, भरपूर लोक या पोस्टवर लागलेले आहे. आता पुढच्यासाठी जर सांगायचं झालं, 2025 नंतर किंवा 26मध्ये नगर परिषदेच्या जागा भरपूर पेंडिंग आहे. नगर परिषदेने पूर्णपणे जागा भरलेल्या नाही आहे. त्याचबरोबर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका आहे, इचलकरंजी महानगरपालिका आहे, अशा मोठमोठ्या महानगरपालिका ज्या आहे, मुंबई महानगरपालिका आहे, भरपूर ठिकाणी जागा पेंडिंग आहे, त्या जागा येतीलच. ठीक आहे. त्याचबरोबर हॉस्पिटल, गव्हर्नमेंट हॉस्पिटलचा जागा आहे, रेल्वेचा जागा आहे, यासुद्धा जागा तुम्हाला पुढच्या कालावधीत मिळेलच. परंतु 2024मध्ये ज्याप्रमाणे जागा आल्या तेवढ्या प्रमाणात जागा येतील याची काही गॅरंटी नाही. ठीक आहे, तर जागा येईल परंतु जागेचे प्रमाण थोडं कमी राहील. त्यामुळे कोर्स करत असताना स्पर्धा परीक्षेची तयारी जी आहे ती आधीच सुरू करून द्या, जेणेकरून तुम्हाला जागा आल्या तर लवकरात लवकर तुम्हाला तयारी करून तयार राहता आलं पाहिजे. नाहीतर जागा आल्यावर तयारी करू असं जर तुम्ही म्हणाल आणि आपण कोर्स एन्जॉय करत राहू, कोर्स करताना तुम्ही फक्त आणि फक्त कोर्सचाच अभ्यास करत बसण्यापेक्षा तुम्ही कोर्ससोबतच म्हणजे डिप्लोमा होत असतानाच तुम्हाला स्पर्धा परीक्षेची ते सुद्धा तयारी जर तुम्ही केली तर तुम्हाला जागा आल्यावर लगेच फॉर्म भरून तयार राहता येईल आणि पद मिळवता येईल. ठीक आहे. आता राहिला सातवा पॉईंट आपला, नोकरीवर लागल्यावर पगार किती मिळतो. नोकरीवर लागल्यावर पगार किती मिळतो, आता हे डिपेंडिंग असते सिटी अलाउन्सवर. म्हणजे सिटी मुंबईसारख्या सिटीत लागले तर जवळपास स्टार्टिंगच सॅलरी 60,000च्या जवळपास असते आणि थोड्या कमी लेवलच्या सिटीमध्ये लागले तर जवळपास स्टार्टिंग पेमेंट 50,000चा जवळपास असतो. आता सध्या स्थितीमध्ये आरोग्य विभागाची जी हेल्थ इन्स्पेक्टरचे पद आहे तिथे जवळपास स्टार्टिंगच पगार जो आहे तो ग्रामीणमध्ये असल्याकारणास्तव स्टार्टिंग 40 ते 42 हजार रुपये इन हँड पगार येतो आणि 52,000 रुपये जवळपास पगार स्टार्टिंग आहे. ठीक आहे, 52,000 ते 50 ते 52,000 रुपये पगार आहे, हातात 40 ते 42 हजार येतो. ठीक आहे. त्यानंतर बघा, जर महानगरपालिकेत लागले तर महानगरपालिकेत जवळपास तुमचं स्टार्टिंग सॅलरी 45,000 इन हँड येते, जवळपास जाते. ठीक आहे. आणि जर मुंबईसारख्या सिटीत लागले तर जवळपास स्टार्टिंग सॅलरी 60,000च्या जवळपास जात असते, कारण तिथे सिटी अलाउन्सेस जास्त आहे. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्हाला हे संपूर्ण माहिती मी दिलेली आहे आणि स्वच्छता निरीक्षक भरती 2025 नंतर तुम्ही जर तयारी करत असाल तर आपल्याकडं याचा पूर्ण कोर्स उपलब्ध आहे, व्हिडिओ लेक्चर्स उपलब्ध आहे, त्याच्यानंतर नोट्स आहे, जुने झालेले पेपर उपलब्ध आहे, त्याच्यानंतर प्रॅक्टिस पेपर उपलब्ध आहे. तुम्ही मोबाईलवरच प्रॅक्टिस करू शकता, मोबाईलवर व्हिडिओ लेक्चर्स पाहू शकता. त्याचं संपूर्ण तुम्हाला Shiksha Mantra Academy आपलं प्ले स्टोअरवर आपलं याचं ॲप आहे, त्या ॲपवर संपूर्ण नोट्स आणि व्हिडिओ लेक्चर्स आणि पूर्ण कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामधून तुम्ही संपूर्ण अभ्यास करू शकता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर हे सर्व महत्त्वाचे जे काही पॉईंट्स होते ते मी कव्हर करून दिलेले आहे. आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये कळवा आणि मी नक्कीच तुम्हाला त्याचं संपूर्ण आन्सर देईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.